नमस्कार, S News महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. अपंगांच्या न्याय अधिकार हक्कासाठी लढा उभारणार ;संग्राम सावंत. मसनाई मंदिर नेसरी येथे शनिवार दिनांक 24 फेब्रुवारी 2024 रोजी अपंग दिव्यांगांच्या प्रश्नासाठी मुक्ती संघर्ष समितीच्या वतीनं अपंगांच्या न्याय अधिकार हक्कासाठी मेळावा आजरा, गडहिंग्लज, चंदगड तालुक्यातील लोकांचा लढा मेळावा पार पडणार. यावेळी मुक्ती संघर्ष समितीचे राज्याध्यक्ष संग्राम सावंत म्हणाले की, अपंगांच्या न्याय अधिकार हक्कासाठी लढा उभारणार आहोत. अपंगांच्या सोयीसुविधा व सवलतीसाठी आणि व्यापक परिवर्तनासाठी दिव्यांग आणि अपंग बजेट महाराष्ट्र शासनाने स्वतंत्ररित्या दिले गेले पाहिजे. बजेटमध्ये वाढ करायला हवी आहे. ग्रामपंचायत, नगरपंचायत, नगर परिषद, जिल्हा परिषद यांनी अपंगांसाठीचा निधी पूर्णपणे व अनुशेषासह ताबडतोब खर्च केला पाहिजे. तसेच अपंगांना गडहिंग्लज उपजिल्हा रुग्णालयाचे प्रमाणपत्र देण्यासाठीची व्यवस्था करायला हवी आहे. या संदर्भात ठोस पावले प्रशासनाने गांभीर्यपूर्वक उचलली पाहिजेत. यासाठी संघटित होऊन लढा नेटाने उभारण्यासाठी सुरुवात जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मुक्ती संघर्ष समितीच्या वतीनं आंदोलन करणार आहोत. या लढा मेळाव्याला प्रमुख कार्यकर्ते यांच्यासह आजरा, चंदगड, गडहिंग्लज येथील अपंग दिव्यांग समाज बांधव आणि मुक्ती संघर्ष समितीचे कार्यकर्ते उपस्थित होते.
कोर्ट झालं याच धर्तीवर दिव्यांगांना तपासण्यासाठी आणि दिव्यांगांना हे करण्यासाठी गडहिंग्लजमध्ये प्रत्येक डॉक्टर आला पाहिजे. याच्यासाठी आपल्याला लढाई करायची आणि ही लढाई नेटानं करावं लागेल. दुसरं, ज्या शहरामध्ये ज्या गावामध्ये दिव्यांग राहतो तिथं जर गाड्या असतील, दुकान गाड्या असतील तर ते प्रत्येक दिव्यांगांना लॉटरीच्या पद्धतीने गाडी मिळाली पाहिजे.